नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer 1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर्च स्वागत. मित्रांनो, आपण सोयाबीन काढलं, त्याचा एक व्हिडिओ टाकला, त्यानंतर किती झालं, काय झालं, सगळ्या गोष्टी ॲव्हरेज इतर सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकल्या. त्यानंतर मित्रांनो, आज आपण तूर नियोजन या संदर्भात बोलणार आहोत. म्हणजे एकंदरीत खत व्यवस्थापनच आता तुमची जमीन कशी आहे त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी ठरणार. कारण आपल्याला माहिती आहे की सर्व दूर म्हणजे महाराष्ट्रभर पाऊस झाला, त्यामुळे काय झालं की काळ्या जमिनीचं जास्त नुकसान झालं. म्हणजे ज्या पांढऱ्या जमिनी आहेत त्यामध्ये पिकं चांगले आले आणि ज्या काळ्या जमिनी आहेत तिथंच एकंदरीत जास्त नुकसान आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळं उलट जिथं पांढरी जमीन आहे तिथं पिकं चांगली आणि जिथं काळी जमीन आहे तिथं काय झालं की जास्तीत जास्त पाण्यामुळे त्या जमिनी खराब झाल्या. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे की एक साधारणतः 10-12 दिवस पाऊस नाही आणि कडक ऊन तपलं, त्यामुळे सगळ्या जमिनीचा निचरा होऊन गेला. मग आता एकंदरीत 10-15 दिवसानंतर चांगला अजून हिवाळा सुरुवात होईल. तूर पिकासाठी आपल्याला माहिती आहे की एकंदरीत आता हिवाळ्यामध्ये चांगले फुटले पाहिजेत ती तूर. त्यासाठी आता आपली तूर सतत पाऊस पाऊस पाणी पाणी त्यामुळे जास्त फुटली नाही आणि त्याची जास्त उभी उभी वाढ झाली किंवा एकदम बुटकीच राहिली, ह्या सगळ्या गोष्टी एकंदरीत झाल्या होत्या. त्यामध्ये आपल्याला फुटण्यासाठी म्हणजे चांगली ही फुटली पाहिजेत आणि याचं खोड जे आहे चांगलं मजबूत झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी जर तुमचं नियोजन असेल तर युरिया टाकणे अत्यंत गरजेचं आहे. आता युरियामध्ये काय होते की युरिया काय करतो की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ ह्या तुमच्या पिकाची भरपूर करतो. म्हणजे आता तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपली तूर आहे, जास्त फुटलेली नाही आहे. याच्यामध्ये आपण 12 फूट अंतर ठेवलेलं होतं, जे आपल्याला अपेक्षित होतं की याच्यामध्ये फक्त 4 फूट अंतर राहणार, तर ते अपेक्षा का पूर्ण झाली नाही, सतत पाऊस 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 त्या गोष्टीमुळे. आता त्यासाठी म्हणजे आता याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली पाहिजेत, त्यासाठी आपण काय केलं की याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. तुम्ही इकडे बघू शकता पाणी सोडलं आणि पाण्यामध्ये आपण आता हे 1.5 एकराचं क्षेत्र आहे, तसं पाहिलं तर हे म्हणता येईल आपल्याला फक्त अर्धा एकर, म्हणजे अर्धा एकरामध्ये आपल्याला खत देणं, तर आपण जेमतेम 40 किलो यूज केलेला आहे. तसं पाहता तो जास्त झाला. रेकमेंड करताना एकंदरीत 25-30 किलोच रेकमेंड करतात, परंतु आपलं ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळे एकंदरीत आपल्याला ग्रोथ करायची आहे. हे ज्या बारीक बारीक राहिलेले आहेत आणि याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली नाही आहे, तर त्याची ग्रोथ करण्यासाठी आपल्याला युरिया वापरायचा आहे. आणि रोटर न झाल्यामुळे आपल्याला ते लांबलं आहे, म्हणजे एक साधारणतः 4-5 दिवसाआधीच हे गोष्टी करायला पाहिजे होत्या. तरी ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आता तुम्हाला जी तूर ही पिवळी पिवळी दिसते, आपण यानंतर एक व्हिडिओ बनवून दाखवणारच आहेत. म्हणजे आता एक साधारणतः 8-10 दिवसाने ह्याचा कशा पद्धतीने रिझल्ट आहे हे आपल्याला दिसेलच. ड्रिंचिंग याच्यामध्ये आपण थोडीशी केलेली आहे, तर याच्यामध्ये आपण स्वस्तात मस्त प्रोफेक्स सुपर वापरलेला आहे. याच्यामध्ये आपण 100 ml Profex super सोडलेला आहे. आपण पंपाद्वारे तिकडे ड्रिंचिंग केली, तिकडे सुद्धा आपण जाणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की इथे कणामध्ये तूर आलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये पाणी देणे सगळ्यात गरजेचं असते. म्हणजे तुमचं जर बागायती क्षेत्र असेल तर तुम्ही तुरीले याच्यामध्ये ह्या 2-4 दिवसामध्ये तुम्ही पाणी सोडा, खूप गरजेचं आहे. हां, तुमचं एकंदरीत क्षेत्र कसं आहे, ओलं जमीन असेल तर अजून साधारणतः 8-10 दिवस काहीच होत नाही त्याला, परंतु निचरा होणारी जमीन जर असली तर तिथे ह्या गोष्टी करणे गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की आपलं खत व्यवस्थापन कसं, महागाचं खत टाकून सध्या परिस्थितीमध्ये काही उपयोग नाही. एकंदरीत तुमची जर तूर चांगली असेल, खूप उंचावलेली जरी असेल तरीही तुम्ही त्याच्यामध्ये युरिया टाका, प्रमाण तुम्ही कमी करा. म्हणजे तुम्ही जर आता मी अर्ध्या एकरामध्ये जसं 40 किलो म्हटलोय तसं तुम्ही टाकताना त्यामध्ये 20च किलो टाका. काय होईल, तुमची जी व्हिजिटिव्ह ग्रोथ व्हायला पाहिजे पिकाची ती चांगल्या पद्धतीने होईल. आता इथं बघा, अशा पद्धतीने ही सध्या तूर आहे पूर्ण बघा आता वरनं आणि सगळ्या एरियामध्ये अशीच आहे. याची हाईट कमी आहे. काही जे आपलं क्षेत्र आहे 3.5 एकराचं त्याची हाईट 6.5 फूट आहे, म्हणजे असा कॅमेरा मला पकडता येणार नाही. परंतु आता हे पूर्ण अशी फुटली पाहिजेत, पूर्ण जे आता असं जे अंतर झाकलेलं आहे ना 3 फूट, तर हे निदान 5 फूट तरी पूर्ण झाकलं पाहिजे. म्हणजे इकडून 2.5 फूट, इकडून 2.5 फूट, ह्या वहीनं इकडून 2.5 फूट, इकडून 2.5 फूट, म्हणजे 5 फूट अंतर जेव्हा जे झाकेल त्याच्या मदत राहील आपलं 12 पैकी 7 फूट. मग त्या 7 फुटामध्ये आपण हरभऱ्याची लागवड करणार आहोत. येत्या 4-5 दिवसामध्ये आपण ती प्रोसेस करू. आपलं रोटर वगैरे झालेलं आहे आणि इतर गोष्टी केल्यानंतर आपण त्या सगळ्या गोष्टी मार्गी लावू. परंतु खत व्यवस्थापन हे का गरजेचं आहे? आता याच्यामध्ये हा जो पिवळटपणा आहे सगळा हा चालला जाईल चांगल्या पद्धतीने. पुढे आता हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये थंडीचं प्रमाण जास्त असते आणि दव जास्त असते, त्यामुळे पाणी देण्याचं आपल्याला एकंदरीत याच्यानंतर काम पडत नाही. एकदा हा चांगलं पाणी देऊन घ्या, एक साधारणतः 4-5 तास. आता आपण 2-1 तास दिलं, थोडंसं कमीच दिलं, वातावरण थोडंसं पाण्याचंच असल्यामुळे आपण एकदा परत चांगली याची ओल करणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने याला पाणी देणार आहोत. आता जेव्हा पाणी देऊ त्यामध्ये आपलं खत वगैरे काही टाकण्याचं काम नाही. एकदाच आपण आता युरिया टाकलेला आहे, तुम्ही पण युरिया टाका. हे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आपण ही सोय केलेली होती पंपाद्वारे, ही अशी प्रोसेस, आणि मस्तपैकी आपण याच्यात युरिया सोडला पंपाद्वारे. पाण्याचं प्रमाण जर म्हटलं, जर आपल्याला 10 किलो युरिया सोडायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला 20 किलो पाणी पाहिजेत. आता थोडंसं राहिलं तरी आपण चालू करून टाकण्याचा प्रयत्न करू. तर एकंदरीत अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हीसुद्धा पाण्याची व्यवस्था असेल तर तुम्ही पाणी देऊन घ्या, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी देणे. तुम्ही जर अजून तुरीला पाणी दिलं नसेल तर लवकरात लवकर पाणी देऊन घ्या. पाणी दिल्यानंतर ही जी आता ही इथं अशी क्वालिटी आहे, ह्याहीपेक्षा चांगली क्वालिटी धरेल आणि चांगली फुटेल. म्हणजे पूर्णपणे असे हे जे तोर दिसत आहेत तुम्हाला, खूप सारे असे तोर याच्यामध्ये फुटतील. लागवड किंवा इतर गोष्टी सगळ्या आपण एक एक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत. जशी लागवड केली तेव्हापासून सगळ्या गोष्टी एकंदरीत आतापर्यंतचं सगळं व्यवस्थापन आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सगळी आयडिया येऊन जाईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सगळे व्हिडिओ बघून घ्या कशा पद्धतीने आपण यावर्षी हे व्यवस्थापन केलेलं आहे सोयाबीन तुरीचं. एकंदरीत उत्पादन किती होईल काय होईल हा भाग पुढचा, परंतु चांगल्या पद्धतीने आपलं जे आहे हे उत्पादन होईल. सगळ्या शेतामध्ये आपली जी लागवड आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्या सगळ्या नियोजन आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेलं आहे. आणि सध्या परिस्थितीमध्ये तरी पीक आपलं एकंदरीत चांगलं आहे. उबवणी किंवा इतर गोष्टी, ड्रिंचिंग ह्या सगळ्या गोष्टी आपण कशा पद्धतीने काय काय केलेलं आहे त्या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. कुठं कुठं आपली तूर खूप चांगली जोमदार आहे, कुठं कुठं ज्या गोष्टी समजा काय म्हणता येईल शेतीच्या जमिनीच्या त्याही गोष्टी लक्षात आपल्या येतात की त्या जमिनीद्वारेच जशी जमीन असेल तसं ते पीक असते. नाहीतर जे व्यवस्थापन आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित झालेल्या आहे. आणि एकंदरीत उत्पादनाच्या बाबतीत जर म्हटलं तर चांगलं उत्पन्न ह्या अशा व्यवस्थापनानं होईल. तर पुन्हा एकदा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. शेंडी खुडणी किंवा खत किंवा फवारण्या ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला एक याची फवारणी घ्यायचीच आहे. तर मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन.